तुम्हाला बघायला मिळतील लहान मुलांचे बघा कपडे आहेत थंडीचे, हे बघा ह्या टाईपमध्ये आहेत. पूर्ण सेट येणार आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वेटर येईल, खाली पॅन्ट येईल आणि टोपी पण येईल. लहान मुलांसाठी जर असे झिपर जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. यांच्याकडे ना दीड ते दोन वर्षापासून ना पाच वर्षापर्यंत जर असे जॅकेट जर तुम्हाला हवे असतील ना तेही मिळतात. हे बघा वेगवेगळे असे जॅकेट आहेत यांच्याकडे, वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये आणि असे पॅटर्नमध्ये तुम्हाला असे लेडीजसाठी ना तुम्हाला स्वेटर बघायला मिळतील. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे आणि कलर बघा एक नंबर आहेत. जे महिला आता थंडीमध्ये ऑफिसला वगैरे घालण्यासाठी पण मस्त असं ड्रेसवरती वगैरे किंवा साडीवरती महिला घालू शकतात. पण जर तुम्ही घेतलेत ना हे तुम्हाला तीनशेच रुपयाला मिळतील. हे पण स्वेटर, हाही स्वेटर बघा किती मस्त आहेत, वेगवेगळे डिझायनिंग आहे याच्यावरती आणि कलर बघा, कलर तर एक नंबर आहे सगळे. जेंट्ससाठी पण जर तुम्हाला असे स्वेटर हवे असतील ना तरी मिळून जातील, ऑल साईज यांच्याकडे मिळेल. जेंट्सच्या झिपरची व्हरायटी बघा किती आहे, ही बघा. हे कुठलेही झिपर घ्या तुम्ही तीनशे रुपयाला मिळतील. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो आज आपण आलेलो आहे मालाड वेस्टला, जिथे आपण बघणार आहोत थंडीचे कपडे कुठे स्वस्त दरात मिळतात ते. यांच्याकडे लहानांपासून मोठ्यांपर्यंत दीडशे रुपयापासून तुम्हाला थंडीचे कपडे मिळतात. तर चला बघूया कुठे सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. नाही हे बघा, हे समोर तुम्ही बघू शकता हे मालाड रेल्वे स्टेशन आहे. तिथे वेस्ट साईडला जर आलात ना तर तुम्ही जसं बाहेर याल ना, आणि हे बघा ह्या साईडला ना भारतीय जलपान गृह म्हणून ही बिल्डिंग आहे, त्याच्याबरोबर समोरच हे दादांचा ना थंडीच्या कपड्यांचा स्टॉल आहे, जिथे तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला कपडे मिळून जातील. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. इथे ना तुम्हाला बघायला मिळतील लहान मुलांचे बघा कपडे आहेत थंडीचे, हे बघा ह्या टाईपमध्ये आहेत, मस्त मस्त असे पूर्ण सेट येणार आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वेटर येईल, खाली पॅन्ट येईल आणि टोपी पण येईल, हे बघा, आणि मोजे पण आहेत. काय प्राइस आहे याची?
वो आपको दो सौ रुपये।
हे बघा, हे जर तुम्ही घेतलेत ना कपडे हे दोनशे रुपयाला मिळतील. ह्यांच्याकडे ना सहा महिन्यांपासून ना चार ते पाच वर्षाच्या मुलांपर्यंत ना मुलं आणि मुलींचे ना तुम्हाला असे स्वेटर मिळतील. हे का एकदम लहान मुलांचे जरी तुम्हाला हवे असतील ना सहा महिने ते एक वर्षापर्यंत, एक दीड वर्षापर्यंत, ते बघा असे ना स्वेटर आहेत आणि खाली अशी पॅन्ट आहे, हे दीडशे रुपयाला तुम्हाला मिळतील. इकडे ना वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत दीडशे रुपयामध्ये. हे बघा वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे जे दीडशे रुपयाला तुम्हाला मिळतील. आणि हे जर तुम्ही घेतलेत ना हे दोनशे रुपयाला आहे, त्याच्यामध्ये पूर्ण सेट येणार. मस्त वाटतात बघा लहान मुलांना आता थंडीमध्ये घालण्यासाठी मस्त आहेत. आणि कलर पण बघा, हा कलर बघा किती मस्त वाटतोय. हा पूर्ण सेट तुम्हाला दोनशे रुपयाला मिळेल. किती एक नंबर वाटतोय हा कलर. हाही पूर्ण सेट येईल, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पॅन्ट आणि टोपी आणि असे सॉक्स येतील. दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. एकदम रिझनेबल रेटमध्ये यांच्याकडे ना तुम्हाला थंडीचे कपडे मिळतील. हे बघा बघा, तुम्हाला जर लहान मुलांसाठी जर असे झिपर जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे अडीचशे रुपयाला तुम्हाला झिपर मिळतील. हे बघा, मस्त आहेत एकदम झिपर, अडीचशे रुपयाला. याच्यामध्ये साईज कितीपर्यंत मिळून जाईल? तीन वर्षापासून ना दहा वर्षाच्या मुलांचे असे ना झिपर तुम्हाला मिळतील. बघा किती मस्त हा झिपर आहे, जे लहान मुलं थंडीमध्ये लहान मुलांना घालू शकता आणि एकदम जाड आहे आणि आतमध्ये बघा अशी फर वगैरे पण आहे. हे बघा, आणि मुलींसाठी पण असे झिपर यांच्याकडे मिळतात. हे पण तुम्हाला अडीचशे रुपयानेच मिळतील. ह्यांच्याकडे ना वेगवेगळे कलर ना अवेलेबल आहेत, तर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर तुम्ही इथे येऊन बघून तुम्ही घेऊ शकता. मस्त आहेत एकदम बघा झिपर पण. मुलांसाठी पण असे आहेत झिपर, तीन वर्षाच्या मुलांसाठी आहे. हाही तुम्हाला अडीचशे रुपयालाच मिळेल. हे बघा मस्त आहे एकदम, थंडीमध्ये तुम्ही तुमच्या लहान मुलांना घालू शकता. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर ना त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हाही बघा किती मस्त वाटतोय. हे बघा थंडीमध्ये घालण्यासाठी मस्त आहे ते एकदम झिपर. यांच्याकडे ना दीड ते दोन वर्षापासून ना पाच वर्षापर्यंत जर असे जॅकेट जर तुम्हाला हवे असतील ना तेही मिळतात. हे बघा वेगवेगळे असे जॅकेट आहेत त्यांच्याकडे, मस्त आहेत. साडेतीनशे रुपयाला आहेत. मस्त वाटतो हा जॅकेट. हा बघा, हा दीड ते दोन वर्षाच्या मुलांचा जॅकेट आहे. हा लहान मुलांचा घेतलात ना हा तीनशे रुपयाला तुम्हाला जॅकेट मिळेल. आणि जर तीन वर्षापासून पाच वर्षापर्यंत जर घेतलात ना हे असे जॅकेट तर तुम्हाला आहे ना हे साडेतीनशे रुपयाला मिळतील. हे बघा या टाईपमध्ये असा जॅकेट आहे हा. हा बघा मस्त वाटतो एकदम जॅकेट. हे बघा अशी वरती टोपी पण आहे, आतमध्ये बघा फर वगैरे आहे, मस्त आहे एकदम. जी मुलं जी लहान मुलं थंडीमध्ये वगैरे घालू शकतात. हे बघा इथे झिपर पण आहेत. लहान मुलांसाठीच व्हरायटी बघा यांच्याकडे किती आहे, भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. तर तुम्ही इथे आलात ना तर स्वतः येऊन बघून तुम्ही घेऊ शकता. खूप रिझनेबल रेटमध्ये यांच्याकडे मिळतात. साठी पण मस्त असे ना तुम्हाला असे स्वेटर बघायला मिळतील. हे लेडीज साडीवरती किंवा ड्रेसवरती पण घालू शकतात. मस्त आहे बघा हा. हाही बघा वे यांच्याकडे पॅटर्न वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील महिलांसाठी पण. बघा किती मस्त वाटतोय. कलर बघा, कलर एक नंबर आहे. हा कुठलाही घ्या, चारशे रुपयाला तुम्हाला मिळतील. स्वेटर बघा किती मस्त आहेत. हाही बघा वेगवेगळ्या डिझायनिंग मध्ये आणि असे पॅटर्न मध्ये तुम्हाला असे लेडीजसाठी ना तुम्हाला स्वेटर बघायला मिळतील. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे स्वेटरमध्ये. चारशे रुपयाची रेंज बघा किती वेगवेगळे कलर आणि डिझायनिंग मध्ये तुम्हाला असे हे स्वेटर बघायला मिळतील. आणि कलर बघा एक नंबर आहेत. जे महिला आता थंडीमध्ये ऑफिसला वगैरे घालण्यासाठी पण मस्त आहे, ड्रेसवरती वगैरे किंवा साडीवरती महिला घालू शकतात. स्वेटर तुम्ही बघायला मिळेल तुम्हाला, हा पण तुम्हाला चा चारशे रुपयालाच मिळेल. हे बघा वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत स्वेटरमध्ये. महिला थंडीमध्ये घालू शकतात या स्वेटर, किती मस्त आहे बघा हा. याच्यामध्ये साईज किती मिळून जाईल बघा यांच्याकडे ना ऑल साईज मध्ये तुम्हाला स्वेटर मिळून जातील. हाही बघा कलर बघा आणि स्ट्रेच करू शकता, मस्त आहे एकदम स्वेटर महिलांसाठी. ह्या स्वेटरमध्ये पण वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा किती कलर आहेत बघा.
एकदम प्राइस पण यांच्याकडे एकदम रिझनेबल आहे. तुम्ही स्वेटर घेतलात ना, हा तुम्हाला ना तीनशे रुपयाला मिळेल. हा स्वेटर बघा किती मस्त वाटतोय, जे महिला साडीवरती किंवा ड्रेसवरती घालू शकतात. एकदम रिझनेबल प्राइस आहे. आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला ना जर कलर हवे असेल ना, हे बघा असे वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. कुठलाही घ्या, तीनशे रुपयाला आहे. आणि कलर बघा एक नंबर आहे सगळे कलर. हे बघा मस्त वाटतील. वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला हे स्वेटर लेडीजचे मिळून जातील. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑल साईज मिळून जाईल तीनशे रुपयात. साठी जर तुम्हाला झिपर जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. साडेतीनशे रुपयाला मिळतील तुम्हाला. ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल तुम्हाला. डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज मिळेल. वेगवेगळे असे कलरमध्ये बघा असे तुम्हाला झिपर बघायला मिळतील. मस्त एकदम झिपर आहे बघा. पुढे असे दोन पॉकेट वगैरे पण आहे आणि मागे अशी कॅप आहे आणि आतमध्ये बघा अशी फर वगैरे आहे. मस्त वाटतील. हाही कलर बघा किती मस्त वाटतोय. कलर एक नंबर आहेत जे महिला घालू शकतात. साडेतीनशे रुपयाला कुठलाही घ्या झिपर, साडेतीनशे रुपयाला मिळेल. हाही झिपर बघा किती मस्त आहे. हा बघा, हे बघा अशी फर आहे वरती. हा पण साडेतीनशे रुपयालाच आहे. लेडीजसाठी जे झिपर लागतात ना त्या झिपरचे खूप व्हरायटी इथे तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर येऊन बघून घेऊ शकता. मस्त मस्त कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. स्वेटर तसेच झिपर पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. ते जेंट्ससाठी पण जर तुम्हाला असे स्वेटर हवे असतील ना तरी मिळून जातील. ऑल साईज यांच्याकडे मिळेल. हे बघा स्वेटर बघा किती मस्त वाटतोय. तीनशे रुपयाला तुम्हाला स्वेटर मिळेल. आणि हा बघा तुम्हाला शॉर्ट हँड जरी हवा असेल किंवा जर शिवलेस पण स्वेटर जर हवा असेल ना, हे बघा असे शिवलेस स्वेटर पण तुम्हाला मिळतात इथे स्वेटर. काय प्राइस आहे याची? तीनशे रुपयाला. हे पण तीनशे रुपयालाच आहे. हाही बघा जेंट्ससाठी स्वेटर, हा पण तीनशे रुपयाला मिळेल. कुठलाही घ्या, तीनशे रुपयाला आहे स्वेटर. यांच्याकडे ना जेंट्स मध्ये साठी पण स्वेटरची खूप व्हरायटी आहे. ते स्वतः आलात ना तर इथे बघून येऊन तुम्हाला जो आवडेल तो स्वेटर तुम्ही घेऊ शकता. फक्त तीनशे रुपयाला तुम्हाला स्वेटर मिळेल. आणि इथे ना जेंट्सच्या झिपरची व्हरायटी बघा किती आहे. ही बघा, हे कुठलेही झिपर घ्या तुम्ही तीनशे रुपयाला मिळतील. मस्त झिपर आहे. हे बघा कलर बघा किती आहे झिपरमध्ये. हे बघा या टाईपमध्ये ना असे मस्त जेंट्स झिपर आहेत. हे बघा, आणि असे पुढे दोन पॉकेट आहेत. आणि ना कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. फक्त तीनशे रुपयाला तुम्हाला हा झिपर मिळेल. झिपरमध्ये व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे. हे बघा जो कलर तुम्हाला आवडेल ना तो तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. खूप व्हरायटी आहे झिपरमध्ये आणि ऑल साईज मिळून जाईल इथे. थंडीमध्ये घालण्यासाठी जर जेंट्स असे तुम्हाला जर जॅकेट जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. पाचशे रुपयापासून स्टार्ट आहेत. जे तुम्ही बाईकवरती कुठे जर बाहेर वगैरे गेलात बाईकवरून तर तुम्हाला थंडीमध्ये घालण्यासाठी मस्त आहेत. पाचशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत रेंज आहे यांच्याकडे जॅकेटची. मस्त मस्त असे जॅकेट आहेत बघा आणि वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. आई बघा जॅकेट, शिवलेस जॅकेट आहे, मस्त वाटेल हा शर्ट्स वरती किंवा टी शर्ट वरती पण. कुठलेही जॅकेट घ्या तुम्ही, तुम्हाला पाचशे रुपयाने मिळतील.
कलर बघा, एक नंबर वाटतात कलर आणि व्हरायटी पण भरपूर आहे. तुम्हाला ना फोर एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल, त्याच्यापेक्षा पण जास्त हवं असेल ना तर तुम्ही त्यांना कॉल करून ऑर्डर देऊ शकता, मग ते मागून ठेवतील, मग तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. खूप रिझनेबल रेटमध्ये यांच्याकडे ना सगळे थंडीचे कपडे तुम्हाला मिळतील. या दादांच्या स्टॉलवरती आहे ना तुम्हाला थंडीचे कपडे एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतील. तुम्ही जर इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून तुम्ही घेऊ शकता. ह्यांच्याकडे फक्त ना दीडशे रुपयापासून तुम्हाला थंडीचे कपडे मिळतील. ह्यांचं स्टॉल आहे ना साती दिवस चालू असते आणि हे ना होलसेल आणि रिटेल दोन्ही पद्धतीने अ, कपडे विकतात. जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून अ, कपडे घेऊन तुम्ही स्वतःही विकू शकता. आणि ह्यांचा टायमिंग आहे ना अ, दुपारी बारा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला थंडीचे कपडे मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.